New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असलं तरी प्रत्येकाला पंढरपूरला जाणं शक्य नाही. त्यामुळं मिळेल त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेण्याची आस पूर्ण करताना नागरिक इचलकरंजीसह परिसरात दिसून येत होते. परिणामी सर्वत्रच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी दिवसभर भाविकांची गर्दी दिसत होती. इचलकरंजी इथं गावभागातील विठ्ठल मंदिरासमोर तर दिवसभर दर्शनासाठी लांबच लांब रांग लागली होती. विविध धार्मिक कार्यक्रम आणि अभंग भक्तिगीतांनी मंदिर परिसरातील वातावरण चैतन्यमय बनलं होतं. अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला भक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुर झालेले असतात. प्रत्येकालाच पंढरपूरला जाणं शक्य नसतं. त्यामुळे इचलकरंजीसह पंचक्रोशीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविक श्रींच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात. या एकादशीचं औचित्य साधून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गावभाग परिसरातील विठ्ठल मंदिरासमोर दिवसभर श्रींच्या दर्शनासाठी भक्तांची रांग लागली होती. थोरात चौकातील विठ्ठल मंदिरात आमदार प्रकाश आवाडे, युवा नेते राहुल आवाडे यांनी उपस्थिती लावून श्रींचं दर्शन घेतलं. यावेळी व्यवस्थापनाच्या वतीनं त्यांचा सत्कारही करण्यात आला. आमराई रोड परिसरातील संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर यासह शहर आणि परिसरातील श्रींच्या मंदिरातही दिवसभर श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसत होती. विठ्ठल नामाचा जयघोष करत श्रींची विविध पूजा, आरती, प्रसाद वाटप यासह भजन, कीर्तन, प्रवचनामुळे मंदिरातील वातावरण चैतन्यमय बनलं होतं. गर्दी असलेल्या मंदिर परिसरात अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. एकूणच विविध कार्यक्रमांनी आषाढी एकादशी भावपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली.